सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या वतीने आयोजित एम एस एल टी एच्या सहकार्याने आयोजित केलेल्या M S L T A S D L T A पंचवीस हजार डॉलर महिला I T F precision Solapur open tennis स्पर्धेत ऋतुजा भोसले, मधुरिमा सावंत, सहजा यमलापल्ली, श्रीवल्ली रश्मिका, भामी दीप्ती या भारतीय खेळाडूंनी दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. सोलापूरच्या M S L T A tennis court या ठिकाणी सुरू झालेल्या या स्पर्धेत एकेरीत बेलारुसच्या विकी व्हॅन डी पीर हिने जपानच्या चौथ्या मानांकित अयानो शिमिझूचा सहा दोन सहा दोन असा सहज पराभव करून सनसनाटी निकाल नोंदवला. वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश केलेल्या भारताच्या मधुरिमा सावंतने सौम्या विकचा सहा दोन सहा तीन असा सरळ सेटमध्ये पराभव करून आगेकूच केली. पाचव्या मानांकित ऋतुजा भोसले हिने श्राव्या शिवानी चिलकलापुडीचा तीन सहा सहा चार सहा एक असा तीन सेटमध्ये संघर्षपूर्ण पराभव करून दुसरी फेरी गाठली. सातव्या मानांकित सहज यमलापल्लीने वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश केलेल्या स्मृती भसीनचे आव्हान सहा दोन सहा दोन असे संपुष्टात आणले. भारताच्या श्रीवल्ली रश्मिका, भामी दीप्तीने जपानच्या मिसाकी मत्सुदाला सहा दोन सहा एक असे पराभूत केले. लातवियाच्या सहाव्या मानांकित डायना मार्सिचिवेकाने जपानच्या होनोका कोबायाशीचा सहा दोन दोन सहा सहा चार असा पराभव करून आगेकूच केली. अव्वल मानांकित रशियाच्या मारिया तिमोफिवाने क्वालिफायर भारताच्या हुमेरा बहरामुसचा सहा चार सहा एक असा पराभव करून दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. रशियाच्या डारिया कुडाशोवा हिने पात्रता फेरीतून मुख्य फेरीत प्रवेश केलेल्या डेन्मार्कच्या एलेना जमशिदीचा सहा एक सहा तीन असा पराभव केला.